बातमी एकनाथ शिंदे यांच्या विधानाची. एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत विधान केलेलं आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सोबतच मी कधी शब्द देत नाही, मात्र दिलेला शब्द पाळल्याशिवाय राहत नाही असं सुद्धा म्हटलंय. आणि uddhav thackeray यांच्यावरही हल्लाबोल केलाय. शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, त्यामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
या माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा नेहमी सांगत होतो, तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमच्या भावानं सुरू केली आहे, महायुतीने सुरू केली, ती कधीही बंद होणार नाही. अरे योजना लागू केली तेव्हाही लोकांनी कोर्टात गेले, अनेक खोडे घातले, विरोध केला, म्हणाले हे काय चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना, निवडणुकीमध्ये तुमच्या समोर हे दुष्ट सावत्र भाऊ येतील, त्यांना बरोबर कोल्हापुरी ज्यांनी खोडा घातला त्यांना दाखवा चांगला जोडा.